नमस्कार सर्वांना, आज मी करते आवळ्याचं लोणचं. पहिल्यांदाच करणार आहे. कसं होतं आहे, चांगलं होतं आहे का बिघडतं आहे हे आपण बघणार आहोत. तर आवळा घेतलेला आहे मी. आवळा आपल्याला वाफलवून घ्यायचा आहे. तर जसं आपण मोदक उकडतो की नाही, अगदी त्याप्रमाणे किंवा वड्या उकडतो त्याप्रमाणे आवळा हा उकडून घ्यायचा आहे, म्हणजेच वाफेवरती तो शिजवून घ्यायचा आहे, पाण्यात टाकून शिजवायचा नाही आहे. आणि इकडं मी मिरच्यासुद्धा अशा उभ्या कट करून घेते आहे. तोपर्यंत आवळासुद्धा शिजतो आहे. डायरेक्ट असे अर्धे अर्धे काप केले तरी चालतील आडवे, पण मी असे उभे काप करून घेते आहे, त्यामुळे ते पटकन सॉफ्ट होतील, परतले जातील आणि दिसायला पण छान दिसतात. तर मसाल्यांमध्ये मी काय घेतलं आहे, 1.5 चमचा मोहरी घेतली आहे, 1.5 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरं आणि पाव चमचा मेथी, एवढंच वापरणार आहे फक्त. आणि इकडं बघा आवळा शिजला की नाही बघूयात. तर मी सुरीनं चेक करते आहे. त्याच्या फोडी बाजूला होईपर्यंत एवढा मी शिजवून देणार नाही, कारण मला असं वाटतं की लोणच्यामध्ये त्या फोडी व्यवस्थित अशा अखंड दिसाव्यात किंवा खाता याव्यात व्यवस्थित, असं पाहिजे असेल तर असा आवळा शिजलेला ओके आहे. जास्त त्याच्या फोडी बाजूला होईपर्यंत शिजवणं म्हणजे एकदम तो सॉफ्ट होणं किंवा गाळ झाल्यासारखं होणं असं मला वाटतं आहे. तर आवळा थंड होतो आहे तोपर्यंत आपण जिरी, मोहरी, बडीशेप आणि मेथी भाजून घेतो आहे कमी गॅसवरती तव्यावर. हा एकसारखं असं हलवत चमच्याने किंवा हाताने हलवून ते भाजून घ्या. हलकासा कलर बदलला आणि मस्त असा सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा आहे आणि ते बाजूला काढून घ्यायचं आहे. थंड झालं की याची एकदम जाडसर अशी पावडर करायची आहे. जाडसर ठेवायची कारण त्याची टेस्ट तशीच चांगली लागते. आणि शिवाय इकडे मी मोहरीची डाळ वापरलेली नाही आहे, अखंड मोहरीच वापरली आहे, त्यामुळे थोडीशी जाडसर ठेवली तर ती डाळसुद्धा दिसून येईल ना त्याच्यात, त्यामुळे बघूयात कसं वाटतंय. तर आता इकडे बघा आवळासुद्धा थंड झालेला आहे आणि मी असं थोडंसं प्रेस केलं की त्याच्या फोडी होत आहेत. या प्रकारे फोडी त्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा जास्त जर शिजला असता तर ते थोडंसं दाबलं तरी पुरणासारखं एकदम गाळ झाल्यासारखं झालं असतं, त्याच्यामुळे मग ते लोणच्यात कसं लागेल म्हणून मी असा तो शिजवून घेतला आहे. आता पहिल्यांदाच करते, तुम्ही सांगा परफेक्ट झालं आहे का नाही.
कढईमध्ये तेल टाकले, आपल्या तेलाच्या ज्या पळ्या असतात ना त्या 2 पळ्या टाकल्या आणि इकडं मसाला बारीक केलेला तो टाकला आणि मिरची टाकली. तो मसाला आहे ना नंतर अगोदर मिरची टाकायची नंतर तो टाकायचा, कारण जर मसाला अगोदर टाकला ना तर खाली लागायची भीती असते. आता इकडं मी मिरची लगेच टाकली, त्याच्यामुळे ते बॅलन्स झालं, आपला काही मसाला खाली लागलेला नाही आहे. पण नंतर कधी करणार असाल तुम्ही तर वरून मीठ टाकलेलं आहे. लोणच्याला बऱ्यापैकी जास्तच मीठ लागतं, त्यामुळे टेस्टनुसार टाकायचं आहे. आणि लोणचं म्हटलं की तेलसुद्धा बऱ्यापैकी जास्तच येतं, त्यामुळे मी अजून एक तेलाची पळी टाकली. मला असं वाटत होतं थोडासा मसाला चिकटतोय की काय, म्हणून तेल टाकलं. चांगलं परतलं गेलं की हळद टाकली आहे आणि हळद टाकलं की लगेच मी आवळ्याच्या फोडी टाकलेल्या आहेत, कारण हळद जास्त वेळ परतली ना तर त्याचा कलर बदलण्याची शक्यता असते. तर बघा आवळा टाकलेला आहे आणि छान असा मिक्स करून घेते. आता मिठामुळे आणि आवळ्यातलं काय थोडंफार पाणी असेल त्याच्यामुळं थोडंसं सुरुवातीला ते पाणी सुटल्यागत होतं आहे, ते मी पूर्ण आठवून घेणार आहे. जोपर्यंत चांगलं परतत नाही आणि असं तेल सुटत नाही त्याला तोपर्यंत ते परतून घेणार आहे. त्यामुळे मिरच्यासुद्धा शिजतील छान अशा बघा झालेल्या आहेत. आणि इकडे आपलं हे लोणचं तयार आहे. दिसतंय तर मस्त आणि चवीला पण आत्ता तरी मस्त लागतंय आणि मुरल्यावरती मला वाटतं अजून छान लागेल. एकदम सोप्या पद्धतीने केलेलं आहे. बघा झालं की नाही व्यवस्थित ते.